बातमी आहे जवळे तालुका आंबेगाव येथील. आज सकाळी सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास जवळे गावचे रहिवासी रेखा संदीप गावडे वय वर्ष सदतीस या आपल्या घरातील सकाळची कामे आटोपून घरातील धुतलेली कपडे वळणीवर सुकविण्यासाठी वाळत घालत असताना अचानक काल झालेल्या पावसाने कपडे वाळत घालण्याच्या तारेला करंट प्रवाहित झालेला होता. तो लक्षात न आल्याने विजेचा धक्का लागला. सदर महिला ही करंट लागल्याने मृत झालेली आहे. घटना अशी की मयत महिलेला कपडे सुकत घालत असताना करंट लागला. ही बाब शेजारी उभे असलेले नारायण गावडे व मयताची सख्खी बहीण असलेली आणि नात्याने मयताची जाऊ शिल्पा गावडे यांना लक्षात आली. प्रवाहापासून वाचविण्यासाठी त्यांचे दीर नारायण गावडे व शिल्पा गावडे यांनी त्यांना विजेच्या प्रवाहापासून वाचविण्याकरता गेले असता त्यांना देखील विजेचा धक्का लागल्याचे समजत आहे. यामध्ये दोघांची प्रकृती सध्या स्थिर असून रेखा संदीप गावडे या मृत झालेल्या आहेत. सदर विजेचा प्रवाह हा महावितरणाचा विजेच्या खांबावरून घरात आलेला सर्व्हिस वायरद्वारे लीक झाल्याचे प्राथमिक अंदाज ग्रामस्थ सांगत आहेत. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.